नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी मागील 7 जन्म सांगितले असा अनुभव मुक्काम पोस्ट तालुका निफाड जिल्हा नाशिक येथील विश्वनाथ दामोदर व्यवहारे सरांचा आहे. व्यवहारे सर सांगतात, परमपूज्य मोरेदादा त्रिकालज्ञानी होते. समोर आलेल्या व्यक्तीचा वर्तमान, भूत आणि भविष्य ते क्षणार्धात जाणीत असत. अनेकांचे तसे अनुभव आहेत. सन 1982चा तो काळ होता. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांच्या मार्गदर्शनाने घरी व्यक्तिगत स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला सुरुवात केली होती. त्याचा दृश्य परिणाम कुटुंबातील सुखशांती, समाधान जाणू लागले होते. मार्गाबद्दल ओढ निर्माण झाली होती. दादांची प्रश्नोत्तरे आणि हितगुज हा ज्ञान संपादनाचा एक आगळा वेगळा मार्ग आणि त्यामुळे दादांविषयी विशेष ओढ निर्माण झाली होती. निफाड येथे तेव्हा केंद्र नव्हते. दर शनिवारी परमपूज्य दादा पिंपळगाव बसवंत येथे श्री माधवराव खंडेराव मोरे यांचेकडे प्रश्नोत्तरासाठी येत असत. माझे व्यक्तिगत प्रश्न नव्हते, परंतु तरीही परमपूज्य मोरे दादांच्या दर्शनासाठी व प्रश्नोत्तर ऐकण्यासाठी मी दर शनिवारी पिंपळगाव बसवंत येथे जात असे. असाच एक शनिवार होता. प्रश्नोत्तरे संपली होती. गर्दी विरळ झाली होती. आम्ही 4-5 जण बसलेलो होतो. निरोपासाठी मी दादांना चरणस्पर्श केला आणि परवानगी घेतली. दादांनी माझ्याकडे कृपादृष्टी टाकली आणि माझ्याकडे पाहत म्हणाले, सर, मी तुम्हाला तुमचे 7 मागील जन्म सांगणार आहे. दादांच्या मुखातून वाक्य नव्हे तेजोलहरी निघाल्यात आणि त्या क्षणी माझ्या मनात एक वेगळे चैतन्य प्रवेश करीत आहे असे जाणवले. मी काहीही बोललो नाही आणि शांत झालो व त्याच अवस्थेत मी घरी आलो. काही मानसिक बदल मला जाणवू लागले. मानसिक शांतीचा एक विशेष अनुभव मला प्राप्त झाला होता. माझ्या दृष्टीत, वागण्यात आणि बोलण्यात काही सकारात्मक बदल मला जाणवू लागले होते. सद्गुरूंच्या त्या एका वाक्याचा तो परिणाम आहे हे जाणवत होते. एका प्रकारे शक्तिपात दीक्षा परमपूज्य दादांनी मला दिली होती. दादांकडे आणि मार्गाकडे मी अधिक आकर्षिलो गेलो. भाव, भक्ती आणि श्रद्धा दृढ होत होती. मार्गाचे आणि सेवेचे काम मी अधिक निष्ठेने करू लागलो. दरम्यान निफाडला स्वामी समर्थ केंद्राचे कामही सुरू झाले होते. अडीअडचणी, सुखद दुःखद प्रसंग येत होते, परंतु मार्गावरील निष्ठा मात्र अविचल होती. सन 1988चा तो एप्रिल महिना होता.
परीक्षा आटोपून उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार होत्या. मनाशी नियोजन केले होते, यावर्षी मेच्या सुट्टीत परमपूज्य मोरेदादांबरोबर जास्तीत जास्त काळ राहायचे आणि मागील 7 जन्म जाणून घ्यायचे. मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस असे म्हणतात ते खरे आहे. 28 एप्रिललाच दादांचे महानिर्वाण झाले. 7 जन्म जाणून घेण्याचे राहून गेले. परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने नवीन अध्याय सुरू झाला. शाळेचे, केंद्राचे व समाजसेवेचे कार्य सुरू झाले. परमपूज्य गुरुमाऊलींच्या कार्यालाही मनापासून साथ दिली. दादांनीच एकदा खास दृष्टांत देऊन सांगितले, अण्णांचे हात बळकट करा. आणि तेव्हापासून परमपूज्य गुरुमाऊलींच्या कामातही मनापासून साथ देऊ लागलो. मे 1999 अखेर शासकीय नियमाप्रमाणे मुख्याध्यापक पदातून सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमास परमपूज्य गुरुमाऊलीही उपस्थित होते. त्यांनी आशीर्वाद दिले. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, परी वरी बैसवू पावले श्री गुरूंची. जून 1999 मध्ये परमपूज्य गुरुमाऊलींकडे गेलो आणि विनंती केली, आध्यात्मिक प्रगतीसाठी सेवा द्यावी. पुढील भविष्य परमपूज्य गुरुमाऊलींनी जाणलेले होते. गुरुमाऊली म्हणाले, चिरंजीव जयदत्तचे लग्न होऊ द्या, मग बघू. चिरंजीव जयदत्तचे लग्न ठरलेले होते आणि ते नोव्हेंबर 99 मध्ये निश्चित झालेले होते. 25 नोव्हेंबर 1999 रोजी चिरंजीव जयदत्तचा विवाह सोहळा आनंदात पार पडला. सर्व कुटुंबीय आनंदी होते. घरात आनंदी आनंद होता. परंतु नियतीचा डाव वेगळाच होता. 29 नोव्हेंबर 1999ला सौ विमलचे दुःखद निधन झाले. अत्यंत दुःखद प्रसंग ओढवला होता. परंतु महाराजांचे नियोजन वेगळे होते. सौची उत्तरक्रिया वगैरे आटोपून आम्ही सर्व परतलो होतो. त्या दिवसाची गोष्ट. सांत्वनासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, स्नेहीजन येत होते. त्या रात्री मी झोपेत असताना सद्गुरू दादा आल्याचे मला जाणवले. माझ्या डोक्यावरतून हात फिरवला, माझे सांत्वन केले आणि त्या क्षणी मला माझे 7 जन्म सांगितले. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू बोध केला आणि म्हणाले, त्यावेळी तुला हे 7 जन्म सांगितले असतेस तर तू एवढा सुखाने संसार केला असतास का? हेही खरं आहे म्हणा. एका वाक्याने जर माझ्यावर एवढा परिणाम झाला होता तर जन्मरहस्य जाणून काय घडले असते याचा उलगडा झाला. आणि दादा पुढे म्हणाले, आता संसार झालेला आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनीही लग्नानंतर बघू असे का म्हणाले याचाही उलगडा झाला. दादा आणि गुरुमाऊलींच्या एकत्वाची अनुभूती आली. परमपूज्य दादांनी आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी केलेल्या मार्गदर्शनानुसारच सेवा सुरू आहे. श्री स्वामी समर्थ.